नमस्कार, मी निलेश वसावे, अक्कलकुवा तालुक्यातील कार्यकारणी. आम्ही सगळे इथं आज कालिका माता मंदिर अक्कलकुवा इथे गोळा झालो आहे. आमची मीटिंगचं आयोजन असं आहे की चार तारखेला जे मुंबईचा संदर्भ आहे, म्हणजे मुंबईच्या स- प्रशिक्षणार्थींना माननीय haribhaurathod यांनी आझाद मैदानवर चार तारखेला मुंबई येथे मोर्चाचं आयोजन केलं आहे की प्रशिक्षणार्थींचा जो कालावधी संपुष्टात आला आहे तो वाढीव व्हायला पाहिजे, म्हणून जो मोर्चाचा संदर्भ नियोजन केलं आहे त्या समर्थान्वये आम्ही आज इथं मीटिंगचं आयोजन केलं आहे. आज आम्ही आमच्या अक्कलकुवा तालुक्यातील जवळपास दोनशे ते अडीचशे प्रशिक्षणार्थी आज इथं गोळा झालो आहे. प्र या प्रशिक्षणार्थीमध्ये प्रत्येक डिपार्टमेंटचे प्रशिक्षणार्थी आहे, जसे शिक्षक, आरोग्य किंवा इतर कोणतेही डिपार्टमेंट असो, ते सगळे प्रशिक्षणार्थी इथं अवेलेबल होऊन या मोर्चासाठी जास्तीत जास्त संख्येने व आपल्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी या विचारधाराने आज आम्ही इथं एकत्रित गोळा झालो. आणि गोळा होऊन म्हणजे हे नियोजन ठरलं आहे आमचं की चार तारखेला नियोजनामध्ये सगळे युवा प्रशिक्षणार्थी, महिला असो की पुरुष असो, सगळे प्रशिक्षणार्थी समर्थन देणार आहे. या संदर्भात आम्ही आज मीटिंगचं आयोजन केलं होतं आणि या मीटिंगचा संदर्भ असा की जो आपल्यासाठी न्याय हक्कासाठी लढत आहे माननीय haribhaurathod यांना आपण समर्थन द्यायचं आहे आणि कालावधी वाढायला पाहिजे असं मुख्यमंत्री साहेबांना नि निवेदनान्वये आपण तो प्रतिसाद करून आणि तो मोर्चा एकच संघटित होऊन ते कार्य आपल्याला लाभून घ्यायचे. या संदर्भात आम्ही कालिका माता मंदिर अक्कलकुवा येथे मीटिंगचं आयोजन केलं होतं आणि ते मीटिंग हे यशस्वीरित्या ठरलं आहे. यान्वये जसं मी आपले मनोगत व्यक्त केले तसंच आपले मन मनोगत आता पुढचे प्रशिक्षणार्थी करतील.
नमस्कार, मी गणेश लाखा वसावे, अक्कलकुवा तालुक्यातील नंदुरबार जिल्ह्यामधील अक्कलकुवा तालुका उपाध्यक्ष अध्यक्ष अ, मुंबई येथे haribhaurathod यांच्या नेतृत्वाखाली जो मोर्चा आयोजित केला आहे त्या मोर्चाच्या स्मरणार्थ आमच्या तालुक्यातील अक्कलकुवा तालुक्यातील या मोर्चाला सहभागी होणार आहोत.
नमस्कार सर, आम्ही पण सगळे प्रशिक्षणार्थी मोर्चाला येणार आहोत.
अक्कलकुवा तालुक्यातून आरोग्य डिपार्टमेंटचे जे चार तारखेचा जो मोर्चा आहे त्या मोर्चाला आमचं पूर्णपणे समर्थन आहे.
मी वसावे सुभाष, अक्कलकुवा तालुक्याचे अ, युवा कौशल्य विकास प्रशिक्षणार्थी, नंदुर अ, नंदुरबार जिल्ह्यातले, तर मुंबईचं जे आझाद मैदानाचे प्र अ, महामोर्चा आहे, haribhaurathod haribhaurathod त्यांच्या समर्थाने जाणार आहोत.
मुंबई मोर्चा राठोड.
नमस्कार, मी नरसिंग पाडवी, अक्कलकुव्यातील शिक्षक प्रशिक्षणार्थी म्हणून मी डाब केंद्राचे आम्ही मुंबईला चार तारखेच्या मोर्चाला जाण्यास आम्ही समर्थक आहोत. आम्ही माननीय haribhaurathod यांच्या समर्थनाने आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी मुंबईला चार तारखेच्या मोर्चाला जाण्यास समर्थक आहे.
माझे नाव नितीन उदयसिंग पाडवी. मी आरोग्य विभागच्या म्हणजे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहे. तर आमचे म्हणजे चार तारखेला जे haribhaurathod जे मोर्चा घेणारे त्यांच्या आम्हाला म्हणजे त्यांना आमच्या सपोर्ट आहे.
सगळं संपलं अशी जेव्हा फिलिंग येईल ना, तेव्हा एकदा शेवटचा प्रयत्न करून बघा. कदाचित तोच प्रयत्न तुमचं आयुष्य बदलून टाकेल. आपल्याला माहीत नसतं कधी काय होईल, म्हणून आपण नेहमी प्रयत्न करत राहायचं आहे, कारण सगळं कधीच संपत नाही. ते नवीन काहीतरी सुरू होण्याचे संकेत असतात, हे नेहमी लक्षात ठेवा.